श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी दारावर दिवा का लावला जातो, यामागचे रहस्य काय आणि याचे फलित काय? तुम्ही सर्वांनी पाहिलेच असेल की संध्याकाळी बहुतांश घरांच्या दारावर दिवे जळत राहतात. हे पाहून तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की हे का केले जाते आणि दारावर दिवा लावून कोणते फळ मिळते? तर आज मी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका अतिशय सुंदर कथेद्वारे देणार आहे. हे भगवान कृष्णाने महान ऋषी नारदांना सांगितले होते. ही एक वेळची गोष्ट आहे. शहरात संध्याकाळची वेळ झाली होती. सूर्यदेव आपली लालसरपणा पसरवत पश्चिम दिशेने अस्तंतलच्या दिशेने जात होते. आकाश सोनेरी रंगांनी आच्छादलेले होते. समुद्राच्या लाटा हळुवारपणे गुंजत होत्या आणि संपूर्ण द्वारका शहरात दैवी शांतता पसरली होती. त्याचवेळी देवर्षी नारद हे नारायण नारायण यांच्या नावाचा जप करण्यासाठी द्वारका शहरात आले. ते भगवान श्रीकृष्णाच्या शाही प्रसादाजवळ पोहोचताच त्यांना भगवान श्रीकृष्णाच्या दाराजवळ एक दिवा जळताना दिसला. तिचा चेहरा तेजस्वी आणि आनंदी होता. दिवा केवळ तेलाने आणि वातीने नव्हे तर विश्वास आणि भक्तीच्या प्रकाशाने जळत असल्यासारखा वाटत होता. दारावर दिवा जळत असल्याचे जेव्हा नारदांना दिसले तेव्हा त्यांना रहस्य जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आणि ते भगवान श्रीकृष्णांसमोर हात जोडून म्हणाले, द्वारकाधीश योगेश्वर, संध्याकाळी तुमच्या दारावर जळत असलेल्या या दिव्याचे रहस्य काय आहे? ही परंपरा का केली जाते आणि संध्याकाळी त्याच्या दारावर दिवा लावणाऱ्या भक्ताला कोणती सद्गुणी फळे मिळतात? नारदाने विचारले असता भगवान कृष्ण मनापासून हसत म्हणाले, देवर्षी नारद, तुमचा हा प्रश्न अतिशय उत्कृष्ट आणि जनकल्याणकारक आहे. संध्याकाळचा दिवा हा केवळ एक प्रकाश नाही, अज्ञानाचा अंधार दूर करणारा तो प्रकाश आहे. आदराने संध्याकाळचा दिवा लावणारा व्यक्ती तो केवळ त्याच्या घरालाच नव्हे तर त्याच्या कृती, विचार आणि आत्म्यालाही प्रकाशित करतो. या संदर्भात मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगते जी या दिव्याचे दैवी रहस्य उघड करते. हे देवर्षी, बऱ्याच काळापासून अयोध्या शहर सुवर्ण वैभवाने चमकायचे. त्या पवित्र शहरात धर्म, सत्य आणि प्रतिष्ठा होती. रस्त्यांवर वैदिक स्तोत्रांचा प्रतिध्वनी येत होता आणि प्रत्येक अंगणातून येणाऱ्या पूजेच्या आवाजाने वातावरण पवित्र झाले. त्याच दैवी भूमीवर एक अतिशय विद्वान तपस्वी आणि शास्त्रांमध्ये पारंगत असलेला ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव सुदर्शन होते. सुदर्शन याचे जीवन हे ज्ञानाचे दीपस्तंभ होते. त्याने वेद, उपनिषद, स्मृती, आरण्यक आणि ब्रह्मसूत्रांचा अभ्यास केला.
त्यांना कायद्याचे प्रत्येक नियम माहीत होते. यज्ञ, विधी आणि वेद पठणातील त्यांची प्रवीणता इतकी अद्भुत होती की शहरातील लोक त्यांना ब्राह्मण श्रेष्ठ म्हणून संबोधत असत. पण देवा, त्यांच्याकडे ज्ञान होते, पण भक्तीची गोड चव त्यांच्या आयुष्यात नव्हती. त्यांनी पूजा केली, परंतु कर्तव्याची बाब म्हणून त्यांच्या अंतःकरणात श्रद्धेची आर्द्रता, प्रेमाची भावना, समर्पणाची खोली नव्हती, जी खऱ्या भक्ताच्या हृदयात असते. त्यांच्या आयुष्यातील ही कमतरता त्यांच्या स्वतःच्या घरातच पूर्ण झाली, कारण त्यांची पत्नी सुशीला अतिशय धर्मनिष्ठ होती आणि भक्त स्त्री होती. सुशीलाचा जन्म भक्तीसाठी झाला होता. त्याचे हृदय नेहमीच देवाच्या हातात होते. त्याच्या डोळ्यात भक्तीचे अश्रू नेहमी चमकत असत आणि त्याच्या आवाजात भगवान विष्णूचे नाव नेहमीच मधुरपणे गुंजत असे. पण सुशीलाचे जीवन हे शिस्तीचे मूर्त स्वरूप होते. ब्रह्ममुहूर्तादरम्यान प्रत्येक दिवशी जेव्हा संपूर्ण जग झोपलेले होते, ती उठली होती. थंड पाण्याने धुवा, स्वच्छ कपडे परिधान करून तिने तिच्या घराच्या मंदिरात दिवा लावला आणि अत्यंत श्रद्धेने भगवान विष्णूची पूजा केली. त्याची भक्ती अशी होती की देवी लक्ष्मी स्वतः त्याच्या हृदयात वास करत होती. सकाळ असो किंवा दुपार, सुशीलाचे मन नेहमीच देवाच्या नावात गुंजलेले होते. जेव्हा संध्याकाळ झाली आणि सूर्यदेव अस्ताचलच्या दिशेने जाऊ लागला, तेव्हा त्याची भक्तीची भावना आणखीन तीव्र झाली. ती संपूर्ण घर झाडू मारत असे आणि तिचे अंगण एखाद्या मंदिरासारखे सजवत असे. मग तिचे मन पूर्णपणे शुद्ध झाल्यावर ती पवित्र भावनेने दाराकडे जात असे आणि तिच्या हातांनी एक छोटा दिवा पेटवत असे. त्या दिव्याच्या प्रकाशाने अंधाराचा नव्हे तर अज्ञानाचा नाश केला. जेव्हा तो दिवा पेटवला जात असे तेव्हा सुशीला दोन्ही हात जोडून देवाला प्रार्थना करायची आणि म्हणायची, स्वामी, हा दिवा केवळ माझ्या घरासाठी नाही तर तुमच्या पायांसाठी आहे. यावर माझा विश्वास आहे. मित्रांनो, भगवान कृष्ण म्हणतात, हे देवर्षी, एके दिवशी संध्याकाळची वेळ होती. सुशीलाने अंगणात उडी मारली आणि तिच्या दैनंदिन दिनचर्येनुसार दाराजवळ बसली. ती मोठ्या भक्तिभावाने दिवा तयार करत होती. त्याने एका छोट्या भांड्यात तेल ओतले. त्याने कापसाची एक बरणी बनवली आणि त्याचे डोळे बंद केले आणि देवाच्या स्मरणार्थ दिवा लावला. त्याचवेळी तिचा पती सुदर्शन तिथे आला आणि सुशीलाची पूजा केली आणि म्हणाला, वल्लभ, तू हा दिवा रोज का पेटवतोस? त्याचा फायदा काय? तो इंधनाचा अपव्यय आहे. मित्रांनो, आपल्या पतीच्या तोंडातून हा शब्द ऐकल्यानंतर सुशीला शांत झाली.
ती काही बोलली नाही, रागावलं नाही. ती हळूहळू उठली आणि आपल्या पतीसमोर गेली आणि अतिशय नम्रपणे म्हणाली, स्वामी, हा दिवा केवळ तेल आणि वातीने जळत नाही, तो माझ्या श्रद्धेने जळतो. हा दिवा माझ्या अंतःकरणाच्या भक्तीचे प्रतीक आहे. हे देवी लक्ष्मीला घरात आणते आणि धर्माचा प्रकाश पसरवते. हे कसे शक्य झाले? सुशीलाच्या चेहऱ्यावर हास्य होते. त्याने उत्तर दिले, हे पुरुषाचे काम नाही, ही त्या दिव्याची कृपा आहे जी तुम्हाला निरुपयोगी वाटायची. तोच दिवा जो दररोज संध्याकाळी प्रभूच्या चरणी अर्पण केला जात असे. त्याच्या कृपेने माता लक्ष्मी स्वतः काल रात्री येथे आली होती आणि तिने आशीर्वाद दिला की या घराचा दिवा कधीही विझू नये आणि हा सर्व चमत्कार त्याच्या आशीर्वादामुळे झाला आहे. हे ऐकून सुदर्शनचे डोळे भरून आले. त्याच्यात पश्चातापाची आग आणि भक्तीची लाट एकाच वेळी पेटली. तो सत्य बोलला आणि म्हणाला, तुम्ही सुशीला, मी ज्ञानाच्या अभिमानाने अंधारात जगत होते आणि आज या छोट्याशा दिव्याने मला प्रकाशाचा खरा अर्थ शिकवला. मी धर्मग्रंथांमध्ये खूप वाचले आहे, परंतु आज तुमच्या भक्तीने मला धर्माचे खरे स्वरूप दाखवले आहे. तो आपल्या पत्नीच्या चरणी झुकला आणि म्हणाला, आजपासून मी तुझ्यासोबत संध्याकाळचा दिवा देखील पेटवीन. हा दिवा आता केवळ तुमच्याच नव्हे तर आपल्या दोघांच्या जीवनाचा दिवा बनेल. त्या दिवसापासून सुदर्शन आणि सुशीला या दोघांनी संध्याकाळी गेटवर दिवा लावण्याचा नियम केला. दिवस गेले आणि त्यांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धीचा प्रवाह परत आला. त्यांचे घर एकेकाळी दुःखाची छाया होते. आता येथे भक्तीचा प्रकाश पसरला. हळूहळू हा चमत्कार संपूर्ण शहरात पसरला. हे कसे घडले असे शेजाऱ्याने विचारले. म्हणून सुशीला हसते आणि म्हणते की संध्याकाळचा दिवा केवळ घरालाच नव्हे तर हृदयाला हृदयालाही प्रकाशित करतो. त्यांचे शब्द ऐकून लोक प्रेरित होऊ लागले आणि लवकरच अयोध्येतील प्रत्येक गृहिणीने प्रतिज्ञा घेतली की ती दररोज संध्याकाळच्या वेळी दिवा लावेल. मग एक दिवस असे घडले की संपूर्ण अयोध्येतील प्रत्येक घराच्या दारावर दिवे जळू लागले आणि ते पाहून असे वाटले की पृथ्वीवर असंख्य तारे खाली आले आहेत आणि प्रत्येक दारावर प्रकाश आहे. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे की जेव्हा संध्याकाळची वेळ येते आणि सूर्यदेव अस्तचलाच्या दिशेने जातो तेव्हा प्रत्येक घराच्या दारावर एक छोटा दिवा लावला जातो. दिवा हा केवळ प्रकाशाचे नव्हे तर भक्ती आणि भक्तीचेही प्रतीक आहे.
हे ब्रह्मानंदम, हा दिवा केवळ प्रकाश देत नाही, हा धर्माचा प्रकाश आहे. जेव्हा एखादी व्यक्ती संध्याकाळी श्रद्धेने दिवा लावते तेव्हा तो त्याच्या आतून अंधार, लोभ, राग आणि भ्रम दूर करतो. हा दिवा आठवण करून देतो की अंधार कितीही खोल असला तरी एक छोटासा प्रकाशही त्याला पराभूत करू शकतो. ज्या घरात दिवा लावला जातो, जिथे देवी लक्ष्मी राहते, तिथे गरिबी, रोग आणि भीती प्रवेश करत नाही. दारावर श्रद्धेने पेटवलेला दिवा सर्व पापांचा नाश करतो आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घरात शांतता आणि आनंद राहील. कृष्णाच्या तोंडातून ही कथा ऐकून देवर्षी नारद संतप्त होऊन म्हणाले, स्वामी, तुझ्या तोंडून ही कथा ऐकून मी धन्य झालो आहे. देवा, हा दिवा केवळ एक प्रकाश नाही तर भक्तीचे एक रूप आहे. संध्याकाळचा दिवा इतका महत्त्वाचा का आहे हे आता मला समजले. भगवान कृष्ण हसला आणि म्हणाला, हे देवर्षी, दिवा केवळ तेल आणि वातीने जळत नाही तर भक्तांच्या अंतःकरणाच्या भक्तीने जळतो. प्रेमाने पेटवलेला दिवा मनुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडतो. मग देवर्षी नारदजी आणखीन एक प्रश्न विचारतात आणि म्हणतात, स्वामी, हा दिवा लावण्याचा काही नियम आहे का? आणि त्याच वेळी कोणत्या स्त्रियांनी हा दिवा लावू नये हे मला जाणून घ्यायचे आहे. नारदजींना हा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण रहस्यमय स्मितहास्याने म्हणाले, देवर्षी, प्रत्येक दिवा पेटवण्याचे नियम आहेत. या दिव्याच्या बाबतीतही असेच आहे. पहिला नियम असा आहे की ग्रहण झाल्यावर दिवा लावू नये आणि दुसरा म्हणजे जोरदार वादळ किंवा वादळ असताना दिवा लावू नये, कारण ती एक वाईट गोष्ट मानली जाते. आणि तिसरा नियम असा आहे की जेव्हा घरात कलह, अशुद्धता किंवा मृत्यू असेल तेव्हा कोणीही जळू नये. दिवा पेटवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की दिव्याची ज्योत नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. यामुळे संपत्ती आणि समृद्धी मिळते. तसेच दिव्यातील प्रकाशाकडेही लक्ष द्या. तारणाच्या प्राप्तीसाठी एक दृष्ट दिवा असतो. दोन दिवे असलेला दिवा समृद्धीसाठी असतो आणि पाच दिवे असलेला दिवा आरोग्य आणि समृद्धीसाठी असतो. पुढे भगवान कृष्ण म्हणतात, हे देवर्षी, हे सर्व कर्मभाव आणि पवित्रतेवर अवलंबून आहे. दिवा हा केवळ दिवा नसतो, ते मनाच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. हा दिवा काही विशिष्ट परिस्थितीमध्ये महिलांनी पेटवू नये. जेव्हा एखाद्याच्या घरात मृत्यू किंवा जन्म होतो तेव्हा तो अपवित्रतेचा काळ मानला जातो. त्यावेळी कोणत्याही प्रकारचे धार्मिक कार्य, पूजा किंवा दीपप्रज्वलन करण्यास मनाई आहे, कारण त्या काळात घराची ऊर्जा संतुलित असते आणि देव त्या ठिकाणापासून दूर राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे वेळ.
ही शरीराच्या नैसर्गिक शुद्धीकरणाची वेळ आहे. या काळात स्त्रीला विश्रांती आणि स्थिरता दिली जाते, जेणेकरून तिचे शरीर आणि मन दोन्ही संतुलित राहतील. त्यामुळे या राज्यात पूजाव्रत किंवा दीपदान करू नये असे धर्मात म्हटले जाते. जेव्हा शरीराची ऊर्जा पुन्हा शुद्ध होते तेव्हा ती पुन्हा या कृतीमध्ये गुंतू शकते. तिसरी म्हणजे राग, अस्वस्थता किंवा दुःखाची स्थिती. जेव्हा एखादी स्त्री अशा स्थितीत असते तेव्हा तिथे तिने दिवा लावू नये, कारण दिवा तेव्हाच प्रभावी होतो जेव्हा मन शांत आणि श्रद्धेने भरलेले असते. रागाने किंवा दुःखी मनाने जळालेले दिवा प्रकाश देतो पण आशीर्वाद आणत नाही. पुढे कृष्ण म्हणतो, हे देवर्षी, अशा प्रकारे आजचा प्रसंग संपला. मला आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले असेल. मग नारद म्हणतात, स्वामी, तुमच्याकडून हे ज्ञान मिळाल्याने मी धन्य आहे. मी हे ज्ञान जगभरात पसरवीन आणि दारावर दिवा लावण्याचे महत्त्व समजावून सांगेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.